नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar civil hospital rickshaw stop चालक मालक यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. देशाला सामाजिक क्रांतीची दिशा दाखवण्याचे कार्य महाराष्ट्रातील महापुरुषांनी केले. पावलस अंकल पवार. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी सिव्हिल हॉस्पिटल रिक्षा स्टॉप अहिल्यानगर यांच्या वतीने महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा हा कार्यक्रम समाजातील गरजू आणि गरीब लोकांसाठी एक महत्त्वाचा भाग असतो. या कार्यक्रमामुळे लोकांना एकत्र येण्याची संधी मिळते. सिव्हिल हॉस्पिटल रिक्षा स्टॉप मित्रमंडळाकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पावलस पवार अंकल, सागर मुतुडकर, सचिन दिवटे, अनिल घोरपडे, दीपक पवार, मुकेश झुमेवाळे, निलेश दहिहांडे, बंडू कांबळे, सागर भोसले, अतुल ठोकळ, अर्जुन भैरवडे, जालिंदर मामा भगत, सुरेश भालेराव, राहुल गोळरकर, विकी पवार, संतोष शिरसाट, शेखर वाघमारे, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश भाऊ शिरसाट इत्यादी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. महाप्रसाद घेण्यासाठी सकाळपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रसाद वाटपाचे आणि घेण्याचे नियोजन उत्तम रीतीने केल्यामुळे सर्वांना योग्य पद्धतीने प्रसादाचा लाभ घेता आला. यावेळी पावलस पवार यांनी सिव्हिल हॉस्पिटल रिक्षा स्टॉप रिक्षा चालक बांधवांना संबोधित केले. ते म्हणाले, अण्णाभाऊ साठे यांची आज एक ऑगस्ट रोजी एकशे पाचवी जयंती आहे. अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली. अण्णाभाऊ साठे यांना लोकशाहीर या नावाने देखील ओळखले जाते, असेही ते म्हणाले.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यक्रमानिमित्त आज सिव्हिल हॉस्पिटल स्टॉप सगळ्या रिक्षा संघटना, गोरगरीब यांनी आमच्या कष्टातून आणि थोडेसे कुणी मदत केली असेल त्यांच्या कष्टातून आम्ही दरवर्षी सी डी डी जे न लावता आणि चांगल्या प्रकारचं जेवण देऊन लोकांच्या पोटात जाईल अशा प्रकारचा आम्ही कार्यक्रम करत असतो. त्याप्रमाणे आजही अण्णाभाऊंनी सांगितलेलं आहे, पृथ्वी ही शासनाच्या मस्तकावर बसलेली नसून ती कष्टकऱ्यांच्या हातावर आहे. आज कष्टकरातून आम्ही आमच्या अन्नदान करत आहोत आणि हे अन्नदान करत असताना आम्हाला आनंद वाटतो. आणि आनंद वाटत असताना मला सांगायचं सर एकच की जादा खर्च न करता थोड्या खर्चामध्ये चांगल्या लोकांना पोटामध्ये गेलं तर आनंदच वाटेल. आणि अशा प्रकारचे ही ल- आमची रिक्षा संघटना प्रत्येक वेळी अशाच का कार्यक्रमामध्ये सहभागी असते. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कुणाला रक्त लागले, कुणाला काही पेशंट आले, कुणी काही त्रास झाला असेल, कुणाला काय अडचण असेल तर हा रिक्षा स्टॉप सगळ्याला सांभाळून घेतो आणि यापुढेही असाच घेईल अशी मी विनंती करतो.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एकशे पाचव्या जयंतीनिमित्त अ, रिक्षा स्टॉप सिव्हिल अ, हॉस्पिटल या ठिकाणी आपण अन्नदान केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डी जे न लावता आम्ही दरवेळेस अन्नदान करत असतो. आमचे वडील पावलस पवार यांच्या माध्यमातून त्यांचे सहकारी मित्र असतील त्यावेळेस असे छोटे मोठे उपक्रम राब- राबवत असतो. तरी सगळ्यांनी या अ, अ, प्रसादाचा आस्वाद घेऊन आणि अ, अण्णाभाऊ साठेंना एक अ, अ, अभिवादन करून, आनंदाचं अभिवादन करून या ठिकाणी त्यांनी स- असा सण साजरा केला आहे. तरी माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की तुम्ही सी डी न लावता, गाजावाजा न करता तुम्ही अन्नदान करा. ब- लेकरांना शिक्षणाला काही वया अ- असतील किंवा त्यांना काही साहित्य लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही तो तिथं खर्च करा. हीच माझी रिक्वेस्ट आहे.